नमस्कार, आज आपण उखाणे कधीच न ऐकलेले उखाणे पाहणार आहोत. 1. लग्नासाठी मुले पाहिली 1760, अखेर रावांशी बांधली लग्नाची गाठ. बायकोपेक्षा बाकी पोरी वाटतात गोड आणि रावांना डोळे मारण्याची फार जुनी खोड. भिल्लिणीच्या रूपात शंकरापुढे आली गिरिजा आणि रावांच्या सोबत आज पहिली सत्यनारायणची पूजा. चांदीच्या नक्षीदार ताटाला सोन्याचा गिलावा आणि रावांसारखा गुणी पती जन्मोजन्मीच मिळावा. पतिव्रतेचा धर्म नम्रतेने वागते, रावांचे नाव घेऊन आशीर्वाद मागते. मला आवडते सर्वांशी काढायला खोड आणि रावांचे बोलणे मधापेक्षा गोड. चांदण्यांना इंग्रजीमध्ये म्हणतात स्टार आणि रावांचे नाव घेऊन करते सर्वांना नमस्कार. नाव घ्या नाव घ्या म्हणता नाव तरी काय घ्यायचे, रावांना शेवटी आहोच म्हणायचे. घालते मी शुभ प्रभाती पाणी तुळशीला, रावांनी मला बायको करून आणली मुळशीला. आई वडिलांना काळजी होती कसे मिळेल घर, रावांसारखे शांत मिळेले वर. होम मिनिस्टरच्या कार्यक्रमात घेतात सर्व उखाणे, होम मिनिस्टरच्या कार्यक्रमात घेतात सर्व उखाणे, रावांमुळे माझे आयुष्य चालले आहे सुखाने. आकाशी चमकते तारे, जमिनीवर चमकते हिरे, राव हेच माझे अलंकार खरे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.